नमस्कार मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ खास आहे 40 वर्षानंतरच्या महिलांसाठी, कारण 40 नंतर शरीर, मन, हार्मोन्स, आरोग्य, नातेसंबंध सगळंच बदलतं. जर तुम्ही आज सांगितलेल्या 20 गोष्टी पाळल्या तर आरोग्य चांगलं राहील, चेहऱ्यावर तेज येईल, आत्मविश्वास वाढेल, आयुष्य आनंदी होईल. तर चला मग सुरू करूया. टीप नंबर 1, स्वतःच्या आरोग्याला प्राधान्य द्या. 40 नंतर महिलांनी सर्वात आधी स्वतःकडे लक्ष देणे गरजेचं आहे. सतत घर, मुलं, नवरा यांच्यासाठी जगताना स्वतःकडे दुर्लक्ष होतं. वर्षातून एकदा पूर्ण हेल्थ चेकअप करा. BP, sugar, thyroid तपासणी करा. हाडांची म्हणजेच बोन डेन्सिटी चाचणी नक्की करा. लक्षात ठेवा, तुम्ही निरोगी असाल तरच घर सुखी राहील. टीप नंबर 2, हार्मोन समजून घ्या, दुर्लक्ष करू नका. 40 नंतर हार्मोनल बदल सुरू होतात. मेनोपॉज, चिडचिड, घाम येणं, झोप न लागणं, वजन वाढणं. डॉक्टरांचा सल्ला घ्या. योग, प्राणायाम करा. जास्त ताण घेऊ नका. हार्मोन्स समजले तर अर्ध्या समस्या आपोआप कमी होतात. टीप नंबर 3, रोज थोडा व्यायाम हवाच. आता वय झालं हा विचार सोडा. रोज 30 मिनिटं चालणं, योगासन, स्ट्रेचिंग, सूर्यनमस्कार. व्यायामामुळे हाडं मजबूत होतात, शरीर लवचिक राहतं, मन आनंदी राहतं. टीप नंबर 4, आहार बदला. औषधांची गरज कमी करा. 40 नंतर पचनशक्ती कमी होते. हलका आहार, भाजी, फळं, डाळी, साखर आणि तेल कमी. पाणी भरपूर प्या. जेवण औषधासारखं ठेवा, म्हणजे औषधाची गरज पडणार नाही. टीप नंबर 5, झोपेची काळजी घ्या. झोप नीट नसेल तर कोणतंच आरोग्य टिकत नाही. रोज 7 ते 8 तास झोप. मोबाईल झोपण्याआधी बंद ठेवा. झोपण्याआधी प्रार्थना किंवा ध्यान करा. चांगली झोप म्हणजे सुंदर चेहरा प्लस शांत मन. टीप नंबर 6, स्वतःसाठी वेळ काढा. मी टाईम. 40 नंतर महिलांनी स्वार्थी होणं गरजेचं आहे. आवडता छंद जोपासा, पुस्तक वाचा, संगीत ऐका, एकटी बाहेर फिरा. स्वतःला वेळ दिला तर नैराश्य दूर पळतं. टीप नंबर 7, चेहऱ्याची आणि त्वचेची काळजी. वय वाढलं तरी तेज कमी होऊ देऊ नका. घरगुती फेस पॅक, तेलाने मालिश, सूर्यप्रकाशात सनस्क्रीन, जास्त केमिकल टाळा. सौंदर्य म्हणजे फक्त चेहरा नाही, आतून आनंदी असणं महत्त्वाचं.
टीप नंबर 8, आर्थिक स्वावलंबन ठेवा. 40 नंतर महिलांनी स्वतःचं आर्थिक भान ठेवणं फार गरजेचं आहे. थोडी बचत, स्वतःचं बँक खातं, छोटे उद्योग किंवा काम. पैसा हातात असेल तर आत्मविश्वास आपोआप वाढतो. टीप नंबर 9, नकार द्यायला शिका. सगळ्यांना खुश ठेवण्याच्या नादात स्वतःला विसरू नका. चुकीच्या गोष्टींना नाही म्हणा. स्वतःचा अपमान सहन करू नका. स्वतःचा आदर ठेवा. स्वतःचा आदर करणारी स्त्री खऱ्या अर्थाने मजबूत असते. टीप नंबर 10, सकारात्मक विचार आणि अध्यात्म. 40 नंतर मन शांत ठेवणं फार महत्त्वाचं आहे. रोज सकाळी सकारात्मक विचार, देवाचं नामस्मरण, कृतज्ञता व्यक्त करा. जे आहे त्यात समाधान मानाल तर आयुष्य सुंदर होईल. टीप नंबर 11, हाडांची खास काळजी घ्या. 40 नंतर महिलांमध्ये कॅल्शियम कमी होण्याचा धोका जास्त असतो. दूध, दही, तीळ, सूर्यप्रकाशात 15 मिनिटं, वजन उचलणारा हलका व्यायाम. मजबूत हाडं म्हणजे स्वतंत्र आयुष्य. टीप नंबर 12, वजनावरती कंट्रोल ठेवा. उपास नको. वजन वाढणं नैसर्गिक आहे, पण दुर्लक्ष नको. वेळेवर जेवण, रात्री हलकं खाणं, उपास टाळा. चुकीचे डाएट शरीर बिघडवतात. टीप नंबर 13, आठवणशक्ती आणि मेंदू सक्रिय ठेवा. 40 नंतर विसरणं वाढू शकतं. कोडी सोडवा, नवीन गोष्टी शिका, पुस्तक वाचा. मेंदू वापरला नाही तर तो आळशी होतो. टीप नंबर 14, दात आणि हिरड्यांची काळजी. दातदुखी म्हणजे मोठा त्रास. दिवसातून दोनदा ब्रश, मिठाचं पाणी गुळण्या. 6 महिन्यात एकदा डेंटल तपासणी. आरोग्याची सुरुवात तोंडापासून होते. टीप नंबर 15, डोळ्यांची तपासणी दुर्लक्ष करू नका. डोळे थकतात, दृष्टी कमी होते. वर्षातून एकदा I checkup, mobile कमी वापरा, डोळ्यांचा व्यायाम. डोळे निरोगी म्हणजे आत्मविश्वास वाढतो. टीप नंबर 16, सामाजिक नातेसंबंध जपा. एकटेपणा हा मोठा शत्रू आहे. मैत्रिणींशी बोला, गटात सहभागी व्हा, हसा, गप्पा मारा. आनंद शेअर केला तरच वाढतो. टीप नंबर 17, स्वतःचं मत ठामपणे मांडा. 40 नंतर स्त्रीला स्वतःचा आवाज असावा. घाबरू नका, स्वतःचं मत स्पष्ट सांगा. अपराधी वाटून घेऊ नका. आत्मविश्वास म्हणजे खरी शक्ती. टीप नंबर 18, तणावावर नियंत्रण ठेवा. सतत चिंता केल्याने शरीर थकते. श्वसनक्रिया, संगीत, निसर्गात वेळ. तणाव कमी केला तर आयुष्य लांबेल. टीप नंबर 19, त्वचा आणि केस आतून पोसून घ्या. फक्त बाहेरची काळजी पुरेशी नाही. प्रथिने खा, पाणी प्या, तेल मालिश. सौंदर्य आतून सुरू होतं. टीप नंबर 20, स्वतःला प्रेम करायला शिका.
सगळ्यात महत्त्वाची टीप, स्वतःला कमी लेखू नका. स्वतःचं कौतुक करा. स्वतःसाठी जगा. स्वतःवर प्रेम केलं तरच आयुष्य तुमच्यावर प्रेम करेल. मैत्रिणींनो, 40 म्हणजे शेवट नाही, तर नवीन आयुष्याची सुरुवात आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट्समध्ये तुमचं मत नक्की लिहा. ही माहिती प्रत्येक महिलांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.